मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 2019 पर्यंत या भारताच्या राजकारणात राहुल गांधीच ही एक व्यक्ती होती जिला आपण चुनावी हिंदू म्हणू शकतो. म्हणजे निवडणुकीपुरतं आपण हिंदू आहोत हे दाखवायचं. 2019ला जर तुम्हाला आठवत असेल तर नरेंद्र मोदी यांना चॅलेंज देण्यासाठी शिवमंदिरात जाणं असोत, भारतातल्या प्रमुख मंदिरात जाणं असोत, म्हणजे अंगावर जानवं घालण्या इतकं सुद्धा Hindutva राहुल गांधींनी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि आपण कसे नरेंद्र मोदींपेक्षा सुद्धा मोठे हिंदू आहोत हे काँग्रेसकडून दाखवण्याचा प्रयत्न झाला होता. पण 2019 नंतर म्हणजे त्या निवडणुकीत सगळेच जे टॅक्टिक्स होते, जे सगळी रणनीती होती Hindutva दाखवण्याची, स्वतःला हिंदू दाखवण्याची, ती पूर्णतः विफल ठरली आणि नरेंद्र मोदी दुसऱ्यांदा बहुमतानं सरकारमध्ये निवडून आले. त्यानंतर राहुल गांधींना कळालं की हिंदू काही आपल्याला मतं देत नाहीत आणि आपला कोर वोटर हा लिबरल आणि जो मुस्लिम वोटर बेस आहे तो आहे, म्हणून त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न आपण करूया आणि Hindutva ला पूर्णतः नाकारण्यातच आपलं भलं आहे अशा प्रकारचा निश्चय काँग्रेसनं आणि राहुल गांधींना आणि त्यांच्या जवळची जे सवंगडी आहेत त्यांनी केलेला दिसतोय. पण मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आणि एकूणच भारताच्या राजकारणात आता राहुल गांधींशिवाय एक दुसरा व्यक्तीसुद्धा निर्माण झालाय ज्याला आपण चुनावी हिंदू म्हणू शकतो, ते आहेत Uddhav Thackeray. कारण एकतर बाळासाहेबांचं जे भगवा वस्त्र होतं ते तर त्यांनी त्यागलेलं होतंच, बुरखा स्वीकार केलेला होताच. आणि आता माझ्या मनात शंका ही आहे की त्यांच्या हातात जी रुद्राक्षाची माळा आहे ती सुद्धा त्यांनी का ठेवलेली आहे, ती त्याचासुद्धा त्याग त्यांनी केलं पाहिजे. कारण एकतर त्यांच्या पक्षाला Hindutva च्या मुद्द्यावर कोण मतं देत नाही आहेत, कारण फक्त चुनावी हिंदू झाल्यानं कोण काही Hindutva चा पुरवठा होत नाही आहे. वक्फ बोर्डाच्या कमिटीमध्ये वक्फ अमेंडमेंट बिलला विरोध करणं असो, इवन Mahakumbh ला सुद्धा उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या पर्सनल चाणक्य म्हणून घेणाऱ्या संजय राऊतांनी विरोध केलेला आहे. 26 तारखेला महाशिवरात्री झाली, त्याच्या आदल्या दिवशी महामुहूर्तानुसार Mahakumbh मेळा जो आजपर्यंतचा भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा समारंभ संपूर्ण जनतेने साजरा केला, त्यात एकतर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे पक्ष आणि त्याचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि त्यांचे पर्सनल चाणक्य sanjay raut हे गंगेत डुबकी मारायला गेले नाहीत. चला ठीक आहे, मी समजतो की ही प्रत्येकाची पर्सनल बिलीफ असते, प्रत्येकाचा एक वैयक्तिक विचार, प्रत्येकाची एक वैयक्तिक भावना असते, श्रद्धा असते, जाणं न जाणं त्यांच्यावर आहे. पण Mahakumbh मध्ये जेव्हा बहुतांश हिंदू सहभागी होत आहेत, त्याचा लाभ घेत आहेत, श्रद्धा आणि आपल्या भावनेने Mahakumbh आत सामील होत आहेत, मग त्या Mahakumbh शी किंवा त्याच्यावर एक आक्षेपार्ह वक्तव्य करण्याचा हक्क, अधिकार Uddhav Thackeray आणि संजय राऊतांना कोणी दिलेला आहे? आणि केवळ Mahakumbh च नाही तर स्वतःला BJPपेक्षा कट्टर हिंदुत्ववादी मानणारे Uddhav Thackeray आणि Hindutva हे आमचंच कसं खरं आहे, BJPचं Hindutva हे कसं खोटं आहे, दोघलं आहे हे दाखवण्याचं वेळोवेळी प्रयत्न करणारे Uddhav Thackeray हे अजूनही राहुल गांधी यांच्या तोंडातून सावरकरांविषयी माफी मागवून घेऊ शकले नाहीत.
कोर्टामध्ये आजही पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये अजूनही केस चालू आहे. Rahul Gandhi अजूनही माफी मागायला तयार नाही आहेत आणि वारंवार राहुल गांधींद्वारे Hindutva चा, सावरकरांचा आणि अनेक आपल्या महान पुरुषांचा अपमान झालेला आहे. इवन शिवाजी महाराजांचा सुद्धा वेळोवेळी ती ऑडिओ क्लिप, व्हिडिओ क्लिप्स तुम्ही बघितल्या असतील अनेक अनेक वेळा, एकदा नाही आहे. राहुल गांधींनी अनेक वेळा Uddhav Thackeray स्टेजवर असताना शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा अपमान केलेला आहे. त्यामुळे एकदा सुद्धा, एक किंचित सुद्धा हिंमत उद्धव ठाकरेंची आत्तापर्यंत झालेली नाही आहे. आणि हे स्वतःला हिंदुत्ववादी, हिंदुत्ववादी पक्ष, आम्हीच खरे हिंदू अशा प्रकारचं एक पदवी देऊन बसलेले आहेत. आणि BJPचं कसं Hindutva खोटं आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत. आणि मित्रांनो, कसं आहे की ती रुद्राक्षाची माळा ना का घातली आहे याबद्दलचा प्रश्न माझ्या मनात वारंवार उद्भवतोय. त्याचा फायदा तर होत नाही आहे, तुम्ही Hindutva ची बाजू तर मांडत नाही आहात, हिंदुत्ववादी मतं तुमच्याकडे येत नाही आहेत. आणि जर मुस्लिमच तुम्हाला मतं देणार आहे तर एकूणच तुम्ही जी पॉलिसी अपनावलेली आहे आणि Shiv Sena ला एक मुस्लिम लीगच्या मार्गावर तुम्ही घेऊन चाललाय, तर मग रुद्राक्षाच्या माळेची गरज काय आहे तुम्हाला? ती रुद्राक्षाची माळा जरी काढून फेकली तरी सुद्धा तुमच्या वोटर बेसमध्ये काहीच इम्पॅक्ट पडणार नाही आहे, काहीच फरक पडणार नाही आहे. त्यामुळे त्या रुद्राक्षाच्या माळेचा अपमान करण्याचं तरी ॲटलिस्ट बंद करा, अशी माझी एक विनंती आहे उद्धव ठाकरेंना. आणि त्यामुळेच आशिष शेलारांनी काल एक कविता आपल्या ट्विटर हँडलवरून अपलोड केलेली होती, ती मला फार आवडली. त्यांनी म्हटलं की सभेत दाखवण्यापूर्वी हातात रुद्राक्षाची माळ घाली, औरंगजेबाच्या जप ज्यांच्या सदैव तोंडी, ओळखलं का महाराष्ट्रातील हिंदुत्ववादी ढोंगी कोण? आता मी ज्याच्याविषयी इतक्या मागच्या वेळापासून बोललो तेच व्यक्ती हे हिंदुत्ववादी ढोंगी आहेत. चुनावी हिंदू ज्याला म्हणलं जातं ना, तशाच प्रकारचे Uddhav Thackeray सुद्धा आता उदयाला येत आहेत. कारण बाळासाहेब ठाकरे ज्या प्रकारे भगवा वस्त्र परिधान करायचे, त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये जरासाही किंचितसाही भेद नव्हता. ते हिंदूंविषयी बोलायचे, त्यांचे प्रश्न मांडायचे आणि त्यावर कृतीसुद्धा करायचे. पण Uddhav Thackeray आणि त्यांचा पक्ष मतं घेण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान थोडासा हिंदुत्ववादी झाला होता, पण आपल्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये हा त्यांच्यात फार फरक होता. एका बाजूला हनुमान मंदिराच्या ते मंदिर जे सरकार पाळायला निघाली होती त्याचा बचाव करण्यासाठी एकतर रेल्वे स्थानकावर जाणं, त्याच्यात एक पूजा करण्याचं ढोंग करणं आणि दुसऱ्या बाजूला वक्फ अमेंडमेंट बिलचा विरोध करणं. तुमचा खासदार सावंत त्या कमिटीमध्ये जाऊन त्या अमेंडमेंट बिलचा विरोध करतो, याला काय समजावं? तुमचं एक प्रकारे दुटप्पीपणा, कितपत तुम्ही आपलं एक विचार म्हणा किंवा हिंदुत्ववादी विचार म्हणा, ते काँग्रेसच्या पायाशी, राहुल गांधीच्या पायाशी कसं खितपत टाकलेलं आहे याचा हा अत्यंत स्पष्ट पुरावा आहे.
आणि मित्रांनो, वाटत नाही की येणाऱ्या काळात सुद्धा Uddhav Thackeray आता Hindutva च्या मार्गावर जाताना दिसतील किंवा जाताना म्हणजे तो हिंदुत्ववादी विचार ते स्वीकारतील, कारण त्याच्या मनालाच कधी हिंदुत्ववादी विचार पटलेला नाही आहे. 2014पर्यंत त्यांना मतं मिळत होती म्हणून आम्ही हिंदुत्ववादी, 2019ला मुख्यमंत्री पद मिळणार होतं म्हणून पुरोगामी, आणि परत 2024ला मतं पाहिजे होती म्हणून हिंदुत्ववादी, आणि जेव्हा आता हिंदुत्ववादी मतं देत नाही आहे तर आता आम्ही मराठीवादी, म्हणजे मराठी भाषिकांना प्रथम स्थान भेटलं पाहिजे म्हणून हे ढोंगचुनी त्यांनी नवीन सुरू केलेलं आहे. कारण महापालिकेची निवडणूक येते आणि त्याच्यात मतं मिळवायची आहेत तर हिंदू तर मतं देत नाही आहेत, तर त्यातही विभागणी करण्यासाठी आता मराठी मुद्दा पुन्हा एकदा त्यांनी उचलायला सुरुवात केली आहे. म्हणजे आता ढोंगी हिंदू हेच करून झालंय, मन भरलं, आता ढोंगी मराठी होण्याची सुरुवात ही Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाने सुरुवात केलेली आहे. त्याची एक मुहूर्तमेढ त्यांनी टाकलेला आहे आणि येणाऱ्या काळात तुम्ही बघाल जसे जसे निवडणूक जवळ येईल तसा तसा हा ढोंग अजून प्रखरपणे तुमच्या समोर येईल, प्रखरपणे समोर येताना दिसून येईल. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.